भारतीय जनता पार्टी देवळाली कॅम्प शहर उपाध्यक्षपदी आणि चेटीचंड झुलेलाल जयंती अध्यक्षपदी श्री दिनेश साधवाणी यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक भगवान कटारिया, चेटीचंड कार्याध्यक्ष मोहित रामवाणी, खजिनदार कमल धामेजा, नवीन केलवाणी.
नाशिक पुणे महामार्ग कोंडी टाळण्यासाठी द्वारका ते दत्त मंदिर पर्यंत चोवीस झाडांची छाटणी, वाहनधारकांमध्ये समाधान. नाशिक रोड नाशिक पुणे महामार्गावरील उपनगर नाका सिग्नल जवळील वाहतुकीला अडचणीचे ठरणारे चार मोठे जुने वृक्ष राष्ट्रीय महामार्ग विभागाने शुक्रवारी हटविले. यामुळे उपनगर सिग्नल चौकात वाहतुकीच्या होणाऱ्या अपघात आणि कोंडीचा प्रश्न काही प्रमाणात मार्गी लागणार असल्याने नागरिक आणि वाहनधारकांनी समाधान व्यक्त केले आहे. नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गाच्या विस्तारीकरणासाठी तसेच वाहतूक कोंडी व अपघात टाळण्यासाठी द्वारका सिग्नल ते दत्त मंदिर रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या झाडांची छाटणी करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. सुरुवातीला चोवीस पैकी पंधरा झाडांची छाटणी केल्यानंतर नऊ मोठ्या वृक्षांचे पुनर्रोपण होणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले. छाटणीवेळी दिवसभर महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाल्याने वाहन चालकांना त्रास सहन करावा लागला. राष्ट्रीय महामार्ग द्वारका सिग्नल ते दत्त मंदिरच्या रस्त्याचा विस्तार प्रस्तावित आहे. महापालिकेच्या उद्यान विभागाने दिलेल्या सशर्त परवानगीनुसार शुक्रवार पंधरा मार्च सकाळी दहा पासून वृक्ष कटणीला यंत्रणांनी सुरुवात करण्यात आली. संबंधित यंत्रणांचे अधिकारी व वृक्ष छाटणीसाठीची यंत्रसामग्री रस्त्यासह सिग्नलवर टाकण्यात आलेल्या मोठ्या फांद्यांमुळे महामार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. पुढील दोन तीन दिवस वृक्ष छाटणीसह इतर कामकाज महामार्गावर सुरू राहण्याची शक्यता आहे. नाशिक पुणे महामार्गावर नासर्डी पुलापासून दत्त मंदिर सिग्नलपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा असलेले अनेक मोठे वृक्ष हे रस्ता रुंदीकरणात रस्त्याच्या मध्ये येत असल्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा ठरत असून अपघाताला देखील आमंत्रण देत आहे. नाशिकच्या दिशेने जाताना वाहतुकीला अडथळा ठरणारी उपनगर जवळील चार वृक्ष राष्ट्रीय महामार्ग विभागाने शुक्रवारी हटवण्यात आली आहे. नाशिक रोडकडून नाशिककडे जाताना उपनगर सिग्नल ओलांडल्यानंतर होणारी वाहतूक कोंडी ही यामुळे सुटण्यास मोठी मदत होणार आहे. पालखीवाले बाबा दर्गापर्यंत रस्त्याच्या मध्ये येणारे चार जुने मोठे वृक्ष जमिनीपासून कापून हटवण्यात आले. वृक्ष तोडताना त्या ठिकाणची वाहतूक वळविण्यात आल्याने काही काळ वाहतुकीचा खोळंबा झाला होता. मात्र दुपारपर्यंत चारही वृक्ष जमिनीपासून हटवण्यात आले. आता लवकरात लवकर रस्ता सपाटीकरण करून डांबरीकरण करावे अशी मागणी नागरिक आणि वाहनधारक करीत आहेत. यावेळी वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक दिनकर कदम त्यांच्या सहकाऱ्यांनी वाहतूक सुरळीत केली.